हे गणपतीपुळ्याला एन्जॉय करायला लागलेत बघा. बघा अशा प्रकारे. तर काय झालं, लय दिवसात आले ती ही समुद्र बघायला, तरी आता हसायला लागलेत बघा ही. जावा पुढे, जावा जरा पुढे जावा तुम्ही, अहो जावा जरा. तरी अशा प्रकारे बघा ही एन्जॉय करते ती गणपतीपुळ्यात. हो काही बॅट बॉल खेळते ती काही लोक. आणि हो काही सकाळपर्यंत आले सगळी. हे तुम्ही बघू शकता, गणपतीपुळ्याचा बीच आहे ही. आणि बघा इथं गणपतीपुळ्याचं मंदिर आहे समोर, बघा तुम्ही बघू शकता. बघा ते मंदिर आहे, मंदिर छोटंसं मंदिर दिसतंय बघा, तुम्ही बघू शकता. आहे का मंदिर हे तुम्ही बघू शकता. इकडे बघा, इकडे बघा. हा, हे अशा प्रकारे एन्जॉय करतात, समुद्राचा आनंद घेतात या अशा प्रकारे. तरी गणपतीपुळ्याचा हा समुद्र आहे, या अशा प्रकारे आहे. आहा हा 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 हा. लाट आली, ती लाट आली, लाट आली, मोठी लाट आली. या अशा प्रकारे लाट आली, लाट आली.